पंचांनी मधून बाजूला व्हा.
दिलीप बाजूला.
दिलीप बाजूला व्हा. एक दोन तीन.
मग काय
प्रेक्षकांनी काळजी घ्या, वारंवार आम्ही सांगतोय मध्ये येऊ नका. तो स्क्रीन बघण्याच्या नादात तुम्ही मागे बघत नाही आहात, स्वतःची काळजी घ्या.
खाली उतरा, उतरा खाली. चला, आम्हाला इथे अडचण नको. वा खाली, खाली वा, सगळ्यांनी खाली वा.
चला, बैलगाडीचा पहिला गट सुटला आहे, यानंतर बैलगाडीचा दुसरा गट सुटेल.
ए, जा खाली जा, चला खाली. ए दादा खाली हो,
त्यांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या.
आम्हाला अडचण नको अजिबात.
चैतन्य जयवंत गायकर वनवली, विकास यशवंत पाटील कुरुळ, जयवंत महादेव घरत बोरंडपाडा, जनार्दन धाटू मगर सांडगोटी, सावली सुभाष पाटील सानेगाव, रियान संकेत पाटील कुरुळ, विराज नागवेकर वनवली, मानस संतोष घरत वरंडे, परितोष प्रमोद पोईलकर सांडगोटी यांनी आपल्या गाड्या झुपून तयार ठेवायचे.
एक ऍक्सिडेंट ऐकतच नाही. काय तू डोकं आपटायचं काय सांगा.
काय झालं? तर करणार काय, ते गर्दीच एवढी आहे तर काय करणार?
तू हात केलास की आम्ही गाड्या सोडणार, आणि इमर्जन्सी वाटलं सगळे तयार आहे, तुझा हात येत नाही तरी सोडू आम्ही, पण तू हात कर.
तुम्ही मधनं सोडा, नाही तर गाड्या जातील अंगावरून. काय झालं? बरं, महिलांसाठी जी आपण राखीव गॅलरी ठेवली आहे त्याच्यावर सगळे पुरुष उभे आहेत, ते खाली उतरा ताबडतोब. महिलांनी समोरच्या पुरुषांना खाली उतरवा सगळ्या. ती महिलांसाठी राखीव गॅलरी असताना पुरुषांना तिथेच वरती बसायला देऊ नका, उभं राहायला पण. सगळे खाली उतरा.
घ्या, चेक करा.
चला,
नंबर दोन तयार ठेवा, चेकिंग करा.
महिला शक्ती दाखवा. तुम्ही जर समोर तुमच्या पुरुष उभे आहेत त्यांना खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा. महिलांना बसू द्या.
कुठलाही गट स्कॅनरनी चेक केल्याशिवाय गाडी सोडू नका.
आणि स्क्रीन समोर प्रेक्षक उभे आहेत, गाड्या परत यायच्या असतील त्यावेळेला मागे बघा. गाड्या परतीच्या प्रवासाला येतील तिकडे लक्ष ठेवा. बैलगाडीचा पहिला गट गेलाय,
त्या स्टेजवर
गाडीच्या पहिल्या गटाने वळण घेतलेलं आहे.
तो बघ, तो मारतोय बघ गाडीला. मी सांगतो,
समोर समोरच्या स्टेजवर जी मंडळी आहे त्यांनी खाली उतरा. समोर दोन्ही स्टेजवर ज्यांनी गर्दी केली आहे
हे स्टेज बैलांसाठी बांधलंय, प्लीज ते खाली करा,
खाली उतरा, खाली उतरा तिथून.
खाली करा, खाली करा.
चला, बैलगाड्या परत यायला आल्या. रेषेवरची मंडळी बाजूला, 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 रेष मोकळी करा.
मी वाचतो मी वाचतो. गट नंबर दोन, बैलगाडी गट नंबर दोन, चैतन्य जयवंत गायकर वणवली, विकास यशवंत पाटील कुरुळ, जयंत महादेव घरत वरंडेपाडा, जनार्दन धाटू मगर सायणगोठी, सावली सुभाष पाटील सानेगाव, रियांश संकेत पाटील कुरुळ, विराज नागवेकर वणवली, मानस संतोष राऊत वरंडे, परितोष प्रमोद पोईलकर सायणगोठी. गाड्या झोपून तयार ठेवा आणि पुढे आणू नका.
आपले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय अस्वाजी पाटील, आपण व्यासपीठावर यायचंय, आपलं स्वागत आहे.
अहो इथे का गर्दी करता आम्हाला इथे
त्यांना घेऊन आपल्या नागाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच निखिलजी मयेकर आणि सन्माननीय सदस्य त्यांनी त्यांना स्टेजवर आणायचं, व्यासपीठावर आणायचंय. चला गाड्या परत यायची वेळ झाली. चला चला चला, मधला पट्टा रिकामा करा. चला खाली व्हा, खाली व्हा. सरपंच सुधीर चेरकर यांनी सुद्धा त्यांच्या त्यांना घेऊन यायचंय स्टेजच्या मागे. चला गाड्या परत यायची वेळ झाली आहे. सगळ्यांनी मधला पट्टा रिकामा करा, नुसता स्क्रीन बघू नका. गाड्या त्या बाजूने येत आहेत, गाड्या आल्या, स्क्रीन बघण्याच्या नादात मागे लक्ष जाणार नाही.
गाड्या आलेल्या आहेत,
चला गाड्या आल्या बाजूला मधून.
पट्टा खाली करा, गाड्या आल्या.
चला गाड्या परत आल्या की स्क्रीन थोडं बंद करत जा, म्हणजे प्रेक्षक बाजूला होतील तिथून. स्क्रीन कडे बघण्याच्या नादात मध्ये अडकवू नका मैदान. चला आल्या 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 गाड्या आल्या, चला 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 गाड्या आल्या गाड्या आल्या, चला मधला पट्टा रिकामा करा. चला गाड्या पळायला मोकळं मैदान करू द्या, खाली व्हा.
नंबर चेंज केलास सौरभच्या फोन. शाबास शाबास.
आवरा आवरा आवरा. रेष पार केल्यानंतर गाडी आवरायचे.
गाड्या.
यानंतर बैलगाडीचा दुसरा गट धावेल. सर्व गाड्या परत आल्याची खात्री केल्यावरच दुसरा गट रेषेवर आणायचा आहे. दुसऱ्या गटातील गाड्या याप्रमाणे आहेत: चैतन्य जयवंत गायकर वणवली, विकास यशवंत पाटील कुरुळ, जयवंत महादेव घरत वरंडेपाडा.